नमस्कार, आता नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. मस्त आपण नवीन वर्षाची सुरुवात गोड पदार्थाने करणार आहोत आणि हा गोड पदार्थ आपण गॅस पुढे तासनतास उभं न राहता फक्त पाच ते सहा मिनिटात झटपट अशी इन्स्टंट बासुंदी बनवून स्वागत करायचे आहे. इथे पाहू शकता की किती दाटसर बासुंदी तयार झालेली आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी पसरत कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे एक वाटी दूध घेतलेले आहे. हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे, म्हणजे मी आधी गरम करून नंतर ते नॉर्मल रूम टेम्परेचरला ठेवलेलं होतं. आता हे आपल्याला इथे मी दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरमध्ये आपल्याला चार चमचे दूध घालायचं आहे आणि हे छान याचं मिक्सचर बनवून घ्यायचं आहे. छान मिश्रण याचं बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तिकडे आपलं दूधही चांगलं गरम होते, दुधाला चांगली तोपर्यंत उकळी येईल. गॅस फास्ट ठेवूनच आपल्याला ही कृती करायची आहे, तोपर्यंत दूधही चांगलं उकळेल. आता हे छान मिक्स करायचे आहे, ह्याच्यामध्ये लम्स ठेवायचे नाहीयेत, एकसारखं मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. आता इथे पाहू शकता दुधालाही छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला तीन ते चार मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला पंचवीस टक्के दूध आटलं पाहिजे इथपर्यंतच आपल्याला दूध उकळून घ्यायचे आहे. जास्त आटवायची गरज नाहीये. तीन ते चार मिनिटात मीडियम टू हाय फ्लेमवर दूध पटकन आटायला सुरुवात होते आणि जी अशी साईडला जी साई येते ना ती मध्ये मध्ये मिक्स करत जायची आहे, म्हणजे बासुंदीचं टेक्स्चरही छान येतं आणि स्वादही मस्त येतो. आता इथे पाहू शकता साईडला जे साई येते ती मी ह्याच्यामध्ये मिक्स करत आहे. ही प्रोसिजर आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरच करायची आहे, म्हणजे दूध पटकन आटायला मदत होते. तासनतास गॅस पुढे उभं राहायची गरज लागत नाही. आता जे आपलं मिल्क पावडरचं मिश्रण होतं ते घालून घ्यायचं आहे आणि तेही छान आपण मिक्स करायचं आहे. फक्त दोन मिनिटं आपण हे हलवत राहायचं आहे, म्हणजे जे आपली बासुंदी आहे ती पटकन दाटसर होते. ही प्रोसिजर करतानाही गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. तर एकसारखं हलवत आपण तीन ते चार मिनिटं परत शिजवून घेऊया. इथे पाहू शकता छान दाटसर अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. मस्त दूध आटलेलं आहे. साईडची साई आहे ती पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. किती छान टेक्स्चर आलेलं आहे. मस्त दाणेदार अशी आपली दाटसर बासुंदी तयार होते. अगदी झटपट रेसिपी आहे. ह्याला तासनतास गॅस पुढे उभं राहायची आपल्याला गरज लागत नाही. आता फ्लेवरसाठी इथे चिमूटभर वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालायची आहे. जायफळ पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. आणि ते मी दोन चमचे साखरेचा वापर केलेला आहे. दोन चमचे साखर घालायची आहे आणि ते मी थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत. जर तुम्हाला जास्त गोड, एकदमच गोड पाहिजे असेल तर तीन चमचे घाला, नाही तर दोन चमचे साखरेमध्ये खूप गोड अशी आपली बासुंदी तयार होते. तर फक्त एक मिनिटं गॅसवर ठेवून हे मिक्स करायचं आहे. साखर फक्त विरघळून घ्यायची आहे, जास्त आटवायचं नाहीये. मिल्क पावडर असल्यामुळे ते एकदम घट्ट होते. आता गॅस बंद करूया आणि ते पाहू शकता मस्त अशी आपली दाटसर अशी बासुंदी मार्केट स्टाईल तयार झालेली आहे की नाही. मस्त अशी रेसिपी फक्त सहा ते सात मिनिटात आपली ही बासुंदी खाण्यासाठी तयार होते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि या नवीन वर्षाचे स्वागत गोड पदार्थाने नक्की करा. तुमचा वेळही वाचेल आणि खायलाही तेवढीच भन्नाट अशी ही बासुंदी लागते. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Thanks for watching.